New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
पश्चिम महाराष्ट्रात लक्षवेधी असलेला हातकणंगले हा लोकसभा मतदारसंघ उमेदवारीच्या बाबतीत कधीच संभ्रम अवस्थेमध्ये नव्हता. मात्र 2024 हे वर्ष त्याला अपवाद ठरताना दिसतंय. देशव्यापी पक्षाऐवजी प्रादेशिक पक्षाएवढी जेमतेम मान्यता असलेल्या राजकीय पक्षात निवडणूक होणार अशी चिन्ह दिसत आहेत. पण उमेदवार कोण हे मोठं प्रश्नचिन्ह अजूनही आहे. विद्यमान खासदार धैर्यशील माने हे सत्ताधारी गटाचे असले तरी त्यांच्या जनसंपर्काबाबत मोठ्या प्रमाणात शंका व्यक्त होताना दिसतात. त्याबाबत जोरदार चर्चा पण सुरू आहे. विशेष म्हणजे विरोधी गटातून उमेदवार म्हणून नाव पुढे येत असलेले माजी खासदार आणि शेतकरी नेते राजू शेट्टी यांना त्यांच्या स्वाभिमानी पक्ष सोडला तर एकही पक्ष पाठिंबा द्यायला तयार नाही आहे. मला कोणाच्याही पाठिंब्याची गरज नाही, ज्यांना वाटते त्यांनी पाठिंबा द्यावा आणि समर्थन करावं अशी वेगळेपण दाखवणारी भाषा राजू शेट्टी यांच्याकडून येत आहे. त्यांना साथ करण्यास इतर स्थानिक पक्ष नेते देखील इच्छुक दिसत नाहीयेत. गत निवडणुकीप्रमाणे चालू 2024च्या निवडणुकीत सुद्धा इचलकरंजीकरांचा पाठिंबा मिळवण्यात राजू शेट्टी अपयशी ठरलेत. इचलकरंजी या औद्योगिक नगरीचा प्रभाव परिसरातील तालुक्यांवर आणि विविध गावांवर दिसून येत असतो. यामुळे छोट्या गावातूनही राजू शेट्टी यांच्याबद्दलचे आकर्षण राहिलेले नाही अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे. अनेक वर्षापासून राजू शेट्टी हे ऊस उत्पादक शेतकरी हा एकमेव विषय हाताळताना दिसत आहेत. त्यात त्यांची मास्टरी पण मानली जाते. पण सध्या त्यांचे वेगळेपण राहिले नाही. आपल्या पक्षातील इतर नेत्यांना त्यांनी बरोबरीने सुद्धा पुढे येऊ दिले नाही असा त्यांच्यावर आरोप देखील केला जातोय आणि यात बरेच तथ्य पण आहे. याच कारणामुळे अनेक विधानसभा क्षेत्रात चौफेर नेतृत्वाचे पुढारी तयार करण्यात शेट्टी यांना अपयश आले. हातकणंगले तालुक्यात इचलकरंजी आणि वडगाव असे दोन विधानसभा मतदारसंघ आहेत, तर शिरोळ, पन्हाळा, शाहूवाडी तसेच सांगली जिल्ह्यातील दोन विधानसभा क्षेत्र या हातकणंगले लोकसभा मतदारसंघात आहेत. राजू शेट्टी यांचा शिरोळमध्ये प्रभाव होता, पण त्याला मर्यादा आहेत. धैर्यशील माने यांच्या मागे त्यांचे माने घराणे आणि माने गट हा प्रभावशाली फॅक्टर होता. मात्र लोकांच्या अपेक्षेला ते उतरलेले दिसून येत नाहीत. राजू शेट्टी यांच्याप्रमाणेच माने यांचे प्रत्येक विधानसभा क्षेत्रात भक्कम असे कार्यकर्त्यांचे जाळे नाही. यामुळे इतरांची मदत घेणे आवश्यक आहे. अशा प्रकारची राजकीय मदत मिळवण्याऐवजी माने यांनी नाराजी ओढवून घेतली आहे. राजू शेट्टी यांचे प्रभावशाली वक्तृत्व नाही तर धैर्यशील माने हे उत्तम प्रकारे बोलू शकतात.
मात्र दोघांवरही मतदार सध्या नाराज दिसत आहेत. देशात भाजपा वेगाने वाढत असला तरी या मतदारसंघात उमेदवार नाहीत येथील भाजपा कार्यकर्ते व्यक्त करत आहेत. अद्याप उमेदवार घोषित होत नसल्यामुळं विविध नावांची चर्चा सध्या सुरू आहे. भाजपाकडून माजी जिल्हा परिषद अध्यक्ष शौमिका महाडिक यांचं नाव आघाडीवर आहे. अन्य उमेदवारांची नावे त्यांच्या विधानसभा क्षेत्रातही प्रभाव टाकणारी नाहीत. आमदार प्रकाश आवाडे किंवा त्यांचे पुत्र यांची लोकसभा उमेदवारीकरता धावपळ सुरू आहे. मात्र प्रत्यक्ष उमेदवारी पदरात पाडून घेण्याइतकी ताकद सध्या तरी दिसत नाहीये. या मतदारसंघातून सत्तारूढ गटाला विजय मिळवण्यासाठी राष्ट्रीय स्तरावरील नेत्यांचा उपयोग करून घ्यावा लागेल. आपल्या पक्षाचा उमेदवार असल्याखेरीज नरेंद्र मोदी, अमित शाह किंवा नड्डा हे प्रचाराला येत नाहीत. त्यामुळे पक्षचिन्ह सुद्धा महत्त्वाचं ठरत आहे. सध्या उमेदवार म्हणून कोणाला उमेदवारी द्यावी असा प्रश्न राजकीय नेत्यांसमोर पण आहे. काहीही असले तरी उमेदवारीबाबत मोठं प्रश्नचिन्ह आहे आणि उमेदवारी अर्ज दाखल करेपर्यंत हे चालूच राहील अशी सध्याची स्थिती आहे.